महाराष्ट्रात गाजलेल्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावर बाहेर आलेला आरोपी आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर याच्या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली. राष्ट्रवादी Congress पक्षामधून तुळजापूरचे नगराध्यक्षपद भूषवलेले परमेश्वर यांच्या पक्षप्रवेशामुळे आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं नेमकी कोणती भूमिका घेतली असा प्रश्न उपस्थित होत आहे. या पक्षप्रवेशावरती विरोधी पक्षांनी तीव्र आक्षेप घेतलाय. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी या गंभीर विषयाची तातडीनं दखल घ्यावी यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिले. भाजपने मिशन लोटस अंतर्गत सोलापूरचे दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांचा मोठा पक्षप्रवेश करून आपली ताकद वाढवत असताना दुसरीकडे ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला पक्षात स्थान दिल्याबद्दल भाजपवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. संतोष परमेश्वरच्या पक्षप्रवेशामुळे आगामी तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारामध्ये ड्रग्जचा मुद्दा केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये भाजपची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असतानाच या निर्णयावर विरोधी पक्ष आक्रमक होऊ शकतो. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी याला भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेशासंबंधानं तातडीनं कारवाई करण्याबाबत तुळजापूर शहरामधील काही जणांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश त्यांना देण्यात आला. आरोपींचा देखील समावेश अशी बातमी वाचण्यात आली. विशेष म्हणजे प्रवेश हा भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थित झालंय हे आश्चर्य आहे. यासोबतच ड्रग तस्करीला राजाश्रय मिळतो हे पाहून तितकीच चिंता देखील वाटली. लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, त्यामुळे दुमत असण्याचं कारण नाही. परंतु त्याचवेळी कोणत्याही अनिष्ट समाजविघातक प्रवृत्तीला थारा न देण्याची नैतिक जबाबदारी देखील सार्वजनिक आयुष्यामध्ये कार्यरत असणाऱ्या प्रत्येकावरती असते. याबाबत आपणही सहमत असाल असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. यापूर्वी पत्राद्वारे कळवलं होतं, आपण राज्याचे प्रमुख आहात, आपल्यासमोर अनेक कामं पडलेली आहेत आणि त्यामुळे कदाचित ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली नसावी किंवा सदर व्यक्तीच्या ड्रग्ज आणि गुन्हेगारीमधील पार्श्वभूमीबाबत आपल्याला जी माहिती देण्यात आली आहे ती नसावी, ही गृहीत धरून मी आपणास हे पत्र लिहित आहे. समाजहित डोळ्यासमोर ठेवून ड्रग्ज विरोधी लढ्यामध्ये आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. या संदर्भात मी यापूर्वीही आपणास पत्राद्वारे कळवलं होतं. तुळजापूरमधील या प्रकरणाकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांविरुद्ध योग्य ती कारवाई कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही अशा प्रकारचा सकारात्मक संदेश समाजामध्ये जाण्यासाठी आणि ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी मिळावी यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याची आपण योग्य ती दखल आवश्यक घ्याल ही अपेक्षा असं सुप्रिया सुळे म्हणाले.